नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी अनेक नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला होता. यामध्ये अनेकांनी रक्तदान केले तर अनेक नागरिकांनी, महिलांनी डोळ्यांची, कानाची तपासणी करून घेतली. यामध्ये या भागातील नागरिकांनी नवीन आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड या सेवेचा देखील फायदा घेतला. या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या मोफत मोतीबिंदू आणि लेन्स शस्त्रक्रियेसाठी बेचाळीस नागरिकांना पाठवण्यात आले. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच स्वर्गवासी राजेंद्र रामबिलास मुंदडा चॅरिटेबल फाउंडेशन संचलित माय माऊली care centre, Lions club of Pune Katraj, Samta foundation Mumbai, H V Desai hospital Mohammadwadi Pune यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत मोतीबिंदू आणि लेन्स शस्त्रक्रियेसाठी एच व्ही देसाई हॉस्पिटल महम्मदवाडी पुणे या ठिकाणी मायमाऊली केअर सेंटर येथून बेचाळीस नागरिकांना कात्रज, कोंढवा, बिबवेवाडी, पद्मावती, वारजे, हडपसर, शिवापूर, वेल्हे, पुणे या परिसरातील नागरिकांना मायमाऊली केअर सेंटर येथून एच व्ही देसाई हॉस्पिटल महम्मदवाडी पुणे या ठिकाणी मोफत मोतीबिंदू लेन्स शस्त्रक्रियेसाठी नेण्यात आले. यावेळी उपस्थित लायन हेमलता जैन, लायन विशाल वरुडे पाटील, लायन अश्विनी वरुडे पाटील, लायन विठ्ठलराव वरुडे पाटील, संस्थापक अध्यक्ष मायमाऊली care centre Pune, district chairperson vision उपस्थित होते. यावेळी लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना नागरिकांनी सांगितले की किरण घोरतळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या महाआरोग्य शिबिरात आमच्या डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर आमच्या ऑपरेशनचा सर्व खर्च देखील मोफत करण्यात आला. तसेच आम्हाला कात्रजमधून गाडीतून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा सुखरूप मायमाऊली केअर सेंटर येथे आणण्यात आले. अशी सेवा किरण घोरतळे पाटील यांच्या हातून आयुष्यभर घडावी. परमेश्वर त्यांना निरोगी आयुष्य, सुखशांती, समाधान देवो अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.